मित्रांनो, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलो आहे मोडलीमध्ये आणि आज दिनांक आहे सहा जुलै दोन हजार चोवीस. आज वार आहे शनिवार आणि मोडलिंबच्या बाजारातली मी काही कालवडी असतील त्यां ती अ, तो बाजार मी कव्हर करणार आहे. यांच्या काही किमती असतील, जाती कुठल्या असतील आणि अ, कि- किती वर्षाचे असतील, किती महिन्याचे असतील, हे पूर्णपणे शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी ग्राउंड रिपोर्ट करून आपल्याला माहिती देणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कालवडींचा व्यवहार चालू आहे, तुम्ही बघून घ्या.
मी नाही म्हणत
या दोन्ही कालवडींचा व्यवहार चालू आहे. एकच मिनिट. हे दोन कालवडी आहेत, यांचा व्यवहार चालू आहे.
अरे सर सोड की ते अजून होय म्हणले बी नाही. जा दोन कमी चाळीस ला दे जा वाजता.
हा?
चाळीस बेचाळीस अरे कुणाला देणं काय घेणं जा.
बघून घ्या, या दोन्ही कालवडींचा व्यवहार चालू आहे.
जा, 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 या जोडकर जा, हा जा. नाही जा,
या कालवडींचा व्यवहार चालू आहे. पाच आहेत का? बरे बरं. किती किती महिन्याचे असतील साधारण?
दोन चार महिने असते.
दोन चार महिन्याचे असतील का? किमती काय काय चालू होतील?
हे तिन्ही पंचेचाळीस.
या तिन्हीचं पंचेचाळीस आणि या दोन दोन चाळीसला का?
चाळीस.
बरोबर, ठीक आहे. या तिन्हीचं काय आहे सोडायची फायनल? पंचेचाळीस सांगितले, पस्तीसपर्यंत.
पस्तीस हजार.
आणि हे दोन्हीचे? बरं, आपल्याकडे कालवडीच असतील ना? आपला मोबाईल नंबर द्या तेवढा, त्याचाच देऊ. हा, मोबाईल नंबर सांग.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. बरं, ठीक आहे. कुठल्या कुठल्या बाजारात असतो तू?
इथल्या सांगोला.
बरं, सांगोला, मोडनिंब, अजून?
आज नाही.
बरं, ठीक आहे. आपल्याकडे कालवडीच मिळतील का फक्त? बघून घ्या, मालकांकडं कालवडीच मिळून जातील आणि किमती पण त्यांनी सांगितलेली आहेत. फायनल काय द्यायचे असतील तर ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. या अशा प्रकारच्या क- कालवडी आहेत. हां, कालवडी आपल्याकडले
ती नऊ दहा महिन्याच्या वर्षाच्या आतले.
नऊ दहा महिन्याच्या आणि वर्षाच्या आतले आहेत का? बरं, आपल्याकडे कालवडीच फक्त मिळतील का?
कालवडीच फक्त.
गाई वगैरे नाही का? बरं, ठीक आहे. तरी काय काय किमती असतील, रेंज काय काय असतील?
ही सरासरी तीस हजारापासून वीस हजार पंधरा हजारापर्यंत आहे.
बर, बघून घ्या, सरासरी तीस हजारापासून ते वीस हजार ते पंधरा हजार या मालकांकडं कालवडी मिळून जातील. कुठल्या कुठल्या बाजारात असता आपण?
सांगोला मोडले.
सांगोला, मोडनिंब. अजून दुसरा कुठला नाही का? फक्त सांगोला, मोडनिंब मग. बरं, ठीक आहे. कालवडीमध्ये आता या ज्या किमती सांगितल्या तुम्ही, या किमतीमध्ये पण काय कमी जास्त होईल का?
होईल घ्या.
रेडी तुमचीच आहे का?
आपल्या गल्लीत रेडी पंचवीस हजार.
रेडीची काय सांगितली? बरं, किती महिन्याची, वर्षाची काय?
ती ब- अकरा
बरं, अकरा बारा महिन्याची रेडी आहे. आणि या कालवडीमध्ये पण काहीतरी मालकाड मालकांनी कमी जास्त करतो म्हणले आणि रेडी पण ही आदत आहे.
आदत आहे.
ठीक आहे, चालते. आपला मोबाईल नंबर तेवढा द्या.
शहात्तर वीस त्र्याऐंशी एकसष्ट चौतीस चौतीस.
शहात्तर वीस त्रे त्र्याऐंशी एकसष्ट चौतीस. आपलं नाव काय?
राजू माळी.
राजू माळी यांचा नंबर आहे हा. आणि यांच्याकडे कालवडी चांगल्या दा जातीच्या मिळून जातील तुम्हाला. तर ज्यांना कोणाला घ्यायचे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कालवडी पण ह्यांच्याकडे जातीवंत मिळून जातील. ठीक आहे, चालते.
तिथे सांगायला पंचवीस हजार.
बरं, हे तीन इंची काय सांगितले साठाचे?
त्या तिन्हीची सांगितली बघा साठ हजार.
साठ हजार का? किती महिन्याचे असतील काय अंदाज?
की दोन चार पाच चार पाच महिने.
चार पाच महिन्याचे नसतील रे.
सात आठ सात आठ महिने.
सात आठ सात आठ
हां, सात आठ महिन्याचे असतील ही. तुम्ही बघून घ्या शेतकरी मित्रांनो, सात आठ महिन्याच्या या कालवडी आहेत म्हणून सांगितलेत मालकांनी. ही जी किंमत तुम्ही सांगितली आता तीन कालवडीची साठ हजार, या किमतीमध्ये काही कमी जास्त होईल का?
होईल, पन्नासला द्यायचं फायनल.
होणार की.
पन्नासला तीन जोडी द्यायची ना, म्हणजे तिन्ही सटच द्यायचा. ठीक आहे. गाव कुठलं तुझं? अकलूज का? बरं, तुझा मोबाईल नंबर दे असला.
नव्वद एकवीस पंचेचाळीस सेहेचाळीस साठ.
एक मिनिट दमाना सांग. नव्वद
नव्वद एकवीस पंचेचाळीस सेहेचाळीस साठ.
नव्वद एकवीस पंचेचाळीस सेहेचाळीस साठ. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. फक्त कालवडीच आहेत का आपल्याकडं? ठीक आहे, मालकांकडे कालवडी आहेत आणि रेटमध्ये पण काहीतरी कमी जास्त करतो म्हणलेत मालक आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा कालवडी खरेदी करायच्या असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती कालवडी आहेत आपल्याकडे टोटल?
दहा.
दहा आहेत का? ते किती किती महिन्याचे असतील, वर्षाचे काय?
ती वर्षाच्या बाहेरची आहे त्या पलीकडची.
बरं, हे वर्षाच्या बाहेरचे आहेत आणि हे अलीकडल्या वर्षाच्या आतले.
वर्षाच्या
ते काय काय किमती सांगितल्या तरी काय?
त्यांच्या का
हां, रेंज काय चालू आहे, म्हणजे किती आकडापासून?
दहापासून पुढे.
दहापासून पुढं चालू आहेत का? बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
मुडली.
मुडलीमच का? बरं बरं. आपण कुठल्या कुठल्या बाजारात असता काय?
सांगोला, मुडली, वैराग.
बरं, सांगोला, मोडनिंब, वैराग. आपल्याकडे फक्त कालवडीच मिळून जातील का?
हा, नाही.
गाई वगैरे नाहीत का? बरं, आता ही ज्या किमती सांगितलेल्या तुम्ही या कालवडींच्या, या किमतीमध्ये काही कमी जास्त होईल ना?
होईल.
ठीक आहे, आपला मोबाईल नंबर तेवढा द्या.
सत्त्याण्णव तीस सदुसष्ट त्र्याऐंशी त्र्याण्णव.
सत्त्याण्णव तीस सदुसष्ट त्र्याऐंशी त्र्याण्णव. नाव काय आपलं?
मंगेश राज.
मंगेश राजपूत यांच्या या कालवडी आहेत, तुम्ही बघून घ्या. मालक काहीतरी किमतीमध्ये पण कमी जास्त करतो म्हटलेत आणि जातीवंत कालवडी काय असतील तर तुम्हाला मिळून जातील या मालकांकडं. कालवडी चार आणलेत का?
चार आणले ते.
काय काय किमती सांगितल्या तरी, रेंज काय काय चालू आहे?
वीस हजार, पंधरा हजार.
वीस हजार ते पंधरा हजारापासून चालू आहे. तरी किती महिन्याच्या वर्षाचे असतील आपल्याकडे कालवडी?
एक चार महिन्याची, सहा महिन्याची, आठ महिन्याची आहेत.
चार महिन्याची, सहा महिन्याची आणि आठ महिन्याची कालवडी या मालकांकडे मिळून जातील. आणि किमती ज्या सांगितल्यात तुम्ही, या किमतीमध्ये काही कमी जास्त होईल?
कमी जास्त होणार की शंभर.
बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
कुर्डू.
कुठं?
कुर्डू.
कुर्डू. कुठं आलो आहे?
माढा तालुका, कुर्डवाडी शेजारी.
बरं मग बरं बरं ठीक आहे. आपल्याकडे फक्त कालवडीच मिळून जातील का?
आपल्याकडे फक्त कालवडे.
बरं, कुठल्या कुठल्या बाजारात असता आपण?
मुरली, सांगोला, वालवड.
मोडनिंब, सांगोला, वनवड, वालवड, राशन.
वालवड, राशन.
बरं, ठीक आहे. एवढे बाजार आपण फिरता. बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
पंच्याण्णव झिरो तीन सत्याहत्तर बासष्ट त्र्याण्णव.
पंच्याण्णव झिरो तीन सत्याहत्तर बासष्ट त्र्याण्णव. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ह्यांच्याकडे जातीवंत कालवडी मिळून जातील. तर ज्यांना कोणाला अशा कालवडी खरेदी करायच्या असतील तुम्ही डायरेक्ट, ही मालक आहेत समोरचे शर्ट घातलेले, तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. इथं व्यवहार पण चालू आहे, तुम्ही बघून घ्या. बघून घ्या बघून घ्या. चार आहेत का? बर, ही दुसऱ्याचे आहेत का? ही तुमचे आहेत का? बरं ठीक आहे. काय काय किमती सांगितल्या तरी?
तीस हजार.
तीस हजारापासून चालू आहेत आपल्याकडे. किती महिन्याचे आहेत, वर्षाचे आहेत काय?
अकरा महिने.
अकरा महिन्याचे. तुम्ही बघून घ्या. हे तीन आहेत का? चार आहेत का? बरं ठीक आहे. या किमतीमध्ये काही कमी जास्त होईल का तुम्ही आता सांगितलेली किंमत? बरं, आपल्याकडे कालवडीच मिळतील का फक्त? गाई वगैरे काय नाही का? फक्त कालवडी. गाव कुठलं आपलं?
बारडी.
बारडी. बरं, कुठले कुठले बाजार फिरता आपण?
शनिवार मोडनिंब आणि सांगोला.
मोडनिंब आणि सांगोला. बरं ठीक आहे, चालते. आपला मोबाईल नंबर तेवढा द्या. एक मिनिट हा.
शहाण्णव नव्याण्णव ऐंशी एक्क्याऐंशी झिरो चार.
शहाण्णव नव्याण्णव ऐंशी एक्क्याऐंशी झिरो चार. आपलं नाव काय?
योगेश रोष.
योगेश सुरवसे यांच्या या कालवडी आहेत आणि यांचा कालवडी विकण्याचा व्यवसाय आहे. ह्यांच्याकडे जातीवंत कालवडी असतील हे तुम्हाला मिळून जातील. तर ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हम्म बर, किती महिन्याची आहे काय? चार पाच महिन्याची आहे काय? सोडायची काय होईल तरी द्या घ्यायची होईल, कमी जास्त होईल. एकच आणली आहे का? ही काय का? हिची काय सांगितली? बर, ही किती महिन्याची आहे काय?
दोन महिन्याच्या.
बर, या जोडीची काहीतरी कमी जास्त किंमत होईल. गाव कुठलं आपलं? अंजनगाव. बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का तेवढा सांगा. नव्याण्णव एकवीस पस्तीस किती?
एक्केचाळीस चोवीस.
एक्केचाळीस चोवीस. बर, मालक या किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त करतो म्हणले ती. तुम्ही बघून घ्या या कालवडी. तर ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील ही मालक आहेत, तुम्ही डायरेक्ट मालकांसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
पंधरा हजार.
हां, सतरा हजार का?
सतरा.
किती महिन्याची आहे काय?
पाच सहा महिने काय सतरा.
पाच सहा महिन्याची आहे का? बरं, सोडायची कितीला काय फायनल?
बघू.
काय कमी जास्त होईल व्यवहाराला. बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
अष्ट.
आष्ट का? बरं बरं ठीक आहे. तुम्ही बघून घ्या. तुमच्याकडे काय मोबाईल वगैरे काय आहे का? मोबाईल नंबर वगैरे काय सांगताय का?
त्र्याण्णव छप्पन.
त्र्याण्णव हां छप्पन हां वीस नव्वद पासष्ट.
छप्पन. वीस. नव्वद पासष्ट.
बघून घ्या. बाबांनी त्यांचा नंबर दिलेला आहे आणि ही कालवड आहे त्यांची. तर ज्यांना कोणाला खरेदी करायची आहे तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सोडायची केवढ्याला म्हणला फायनल?
शेवट पंधरापर्यंत सोड.
पंधरापर्यंत सोडतो म्हणले. ठीक आहे.
काय काय किमती सांगितल्या हो कालवडीच्या? दिले ते केवढ्याला दिले? जोडी दिली का? पंचेचाळीसला जोडी दिली का? बघून घ्या, या काकूंनी पंचेचाळीसला ही जोडी दिलेली आहे. कुठलं गाव काकू आपलं? हा, होळे का? बरं बरं, ठीक आहे. दोनच आणले होते का? ठीक आहे, बघून घ्या. अशा पद्धतीचा या मोडनिंबच्या बाजारात अशा कालवडी येतात आणि यांची विक्री झालेली आहे. अं, केवढ्याला दिली म्हणलं? पंचेचाळीसला जोडी दिलेली आहे. बरं, ठीक आहे. काही काकू आहेत. हां.